नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया 29 जानेवारी 2024 12 राशींचा भाग्यांक आणि त्यावरील उपाय. मेष राशी, भाग्यांक आहे 2, भाग्य रंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, पिवळी चणाडाळ आणि मिठाई गरजू लोकांना वाटा आणि आश्चर्यकारक आरोग्याचे फायदे मिळवा. वृषभ राशी, भाग्यांक आहे 2, भाग्य रंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, चंद्रोदयानंतर चंद्राच्या किरणामध्ये बसून खीर खाल्ल्याने पारिवारिक सुख वाढते. मिथुन राशी, भाग्यांक 9, भाग्य रंग लाल आणि मरून. उपाय, एका सुरळीत प्रेम आयुष्यासाठी आपल्या प्रेमीला मिळण्याआधी डोक्याची आणि शरीराची तेलाने मालिश करा. कर्क राशी, भाग्यांक आहे 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, भगवान शंकराला धोत्रा बीज अर्पण केल्याने उत्कृष्ट शरीर आणि स्वस्थ मनाची प्राप्ती होते. सिंह राशी, भाग्यांक आहे 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, पिठामध्ये काळे आणि पांढरे तीळ मिसळा आणि वाढत्या स्वास्थ्यासाठी माशांना खाऊ घालण्यासाठी नरम गोळी बनवा. कन्या राशी, भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, तांदूळ किंवा चांदी आपल्या आईकडून घेऊन आपल्या जवळ ठेवल्याने आर्थिक प्रगतीमध्ये मदत होईल. तूळ राशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, चांगले आरोग्य लाभ मिळवण्यासाठी घरात पांढऱ्या फुलांची रोपे अधिक लावा. वृश्चिक राशी, भाग्यांक 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, ओम गण गणपतेय नमः दररोज सकाळी आणि संध्याकाळी 11 वेळा जप केल्याने कौटुंबिक आयुष्यात आनंद वाढेल. धनुराशी, भाग्यांक 1, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, आर्थिक उत्पन्न वाढीसाठी 11 वेळा ओम नीलवर्णाय नमः या मंत्राचा जप करा.
मकर राशी भाग्यांक 1, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय घराच्या चारही कोपऱ्यामध्ये लाल दगड ठेवल्याने पारिवारिक आयुष्य चांगल्या पद्धतीने चालेल. कुंभ राशी भाग्यांक 8, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय प्रेम आयुष्याला चांगले ठेवण्यासाठी माशांना खाऊ घाला. मीन राशी भाग्यांक आहे 6, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय धनप्राप्तीसाठी दूध किंवा पाण्यामध्ये केशर टाकून प्या. धन्यवाद. असाच 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.